हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरु देवताय नमः. ओम सर्व श्री इष्ट देवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज रविवार दि.२२ जून २०२५, शालिवान शके 1947, संवत्सर विश्वावसू अयन उत्तर ऋतू ग्रीष्म मास ज्येष्ठ पक्ष कृष्ण तिथी. मित्रांनो, आजची द्वादशी तिथी आहे. मध्यरात्री 1:23 त्रयोदशी तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो आजचे भरणी नक्षत्र आहे. सायंकाळी 5:39 कृतिका नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सुकर्मा योग आहे. दुपारी 4:57 सुकर्मा योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो कौलव करण आहे. दुपारी 2:57 तैतील करणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री 1:23 गरज करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशीस्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य मिथुन राशीत असेल, चंद्र मेष राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6:04 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7:18 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी घ्यायचे आहे. एक पळी यात थोडे अक्षत व एक फुल व फुलाची पाकळी टाकायची आहे आणि हा छोटासा संकल्प जो आहे तो बोलायला सुरुवात करायची आहे. हरो शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सत्य ब्रह्म द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रवाणी शालिवान शके 1947 प्रभवादी षष्ठी संवत्सरानामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतु ज्येष्ठ मासे कृष्ण पक्षे भानुवासरे भरणी नक्षत्रे सुकर्मा योगे कौलवकरण युक्तायाम द्वादशी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्नमे कडप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी 2:57 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा, त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा मित्रांनो. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, अमावस्या जवळ येत असल्यामुळे कोणत्याही प्रकारच्या धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त उपलब्ध नाही. अशा वेळी आपल्या फायद्यासाठी कोणत्याही धार्मिक विधीसाठी नव्याने काही मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना निवड देखील शक्यतो करू नका. कारण एकदम एमर्जन्सी असेल तरच यांचा वापर केला जातो, तोही पंडिताच्या माध्यमातून. जन्मकुंडली तपासून, कारण अमावस्या दरम्यानच्या काळातील कोणतेही मुहूर्त परिपूर्ण नसतात मित्रांनो. त्यात काहीतरी कमी असल्याने मिळणाऱ्या फळात देखील कमीपणा येण्याची शक्यता राहते. शिवाय विधेदरम्यान काही बाधा उत्पन्न होण्याची शक्यता देखील राहते. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो भागवत एकादशी आहे. यासाठी नियमांचा जो माझा नवीन व्हिडिओ आहे तो आपण पाहू शकता. मित्रांनो, रात्री 1 मध्यरात्री 1 वाजून 23 मिनिटांपर्यंत दग्ध योग असणार आहे. हा जनन शांतीच्या संदर्भातील योग आहे मित्रांनो. तेव्हा या वेळेपर्यंत जे काही बालक जन्म घेतील त्यांची शांती 12व्या दिवशी करावी लागते मित्रांनो, पंडिताच्या माध्यमातून विधिवत आपल्या निवासस्थानी मित्रांनो. आणि अन्यथा आपल्या या जनन शांतीसाठी मुहूर्त काढावा लागतो आणि पंचांग बदलले तर आपण सर्व काही विसरून जातो मित्रांनो. पण बाळाच्या जीवनात येणारे अशुभ घटनांची तीव्रता मात्र ती थांबत नसते मित्रांनो, लक्षात घ्या. दिन विशेष मध्ये अजून मित्रांनो द्वादशी श्राद्धकर्म देखील आहे. या तिथीवर आपली आई किंवा वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपण श्राद्धकर्म करणे पिंडदानयुक्त गरजेचे आहे मित्रांनो.
आणि हे श्राद्धकर्म आपण घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळातच करा. तेव्हाच आपली ही पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला नवीन काही होम यज्ञ कर्मकांड करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता मित्रांनो. मित्रांनो, राहू काळ सायंकाळी 4:30 ते 6 वाजेपर्यंत असणार आहे. या 1.5 तासाच्या काळात आपण आपली महत्त्वाची जी कामे ती शक्यतो करायची नाही, टाळायची आहेत, जेणेकरून आपल्या कामामध्ये आपल्याला यश प्राप्त करता येईल मित्रांनो. मित्रांनो, प्रमुख गोचर ग्रहांमध्ये अस्तंगत म्हणून 13 जून ते 5 जुलैपर्यंत गुरुग्रह असणार. या अस्तंगत काळामध्ये आपण गुरुसंबंधी कुठलीही पूजा अर्चा करू शकणार नाही. शुभमंगल कार्य देखील आपल्याला करता येणार नाही मित्रांनो. केली तर ती निष्फळ होतील मित्रांनो, त्याचे फळ आपल्याला मिळणार नाही. तेव्हा आपण या गुरुची पंडिताच्या माध्यमातून काही शांती वगैरे असेल तर आपण करू शकता, पण फळ नेहमी मिळणे मुश्किल आहे, निष्फळ होऊ शकते कुठलीही पूजा अर्चा. हे लक्षात घ्या मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा जो व्हिडिओ आहे मी तो याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.